रामकृष्ण हरिमाऊली. हरिओम उत्सव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आशाताई थापडे आज आपल्याला गणपती गणरायाचे आणखीन एक नवीन भजन ऐकवणार आहे. भजन अगदी सर्वांना आवडेलच. असेच भक्ती व्हिडिओ ऐकण्याकरता जर का आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल माऊली, तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब तसेच बेल आयकॉन बटन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.
धनी तुम्ही वारीला जाताय खरं, गणपतीची मूर्ती आणा बर. धनी तुम्ही वारीला जाताय खरं, गणपतीची मूर्ती आणा बर. येताना गणरायाची मूर्ती आणा न विसरू नका बर. येताना गणरायाची मूर्ती आणा न विसरू नका बर. धनी तुम्ही वारीला जाताय खरं, गणपतीची मूर्ती आणा बर. धनी तुम्ही वारीला जाताय खरं, गणपतीची मूर्ती आणा बर. येताना गणरायाची मूर्ती आणा न विसरू नका बर. येताना गणरायाची मूर्ती आणा न विसरू नका बर. गणपतीला वाहू जास्वंदी हार, सुखी ठेवल तो आपलं घरदार. गणपतीला वाहू जास्वंदी हार, सुखी ठेवल तो आपलं घरदार. येताना गणरायाची मूर्ती आणा न विसरू नका बर. येताना गणरायाची मूर्ती आणा न विसरू नका बर. धनी तुम्ही वारीला जाताय खरं, गणपतीची मूर्ती आणा बर. येताना गणरायाची मूर्ती आणा न विसरू नका बर. येताना गणरायाची मूर्ती आणा न विसरू नका बर. गणपतीला वाहू गुलाल, सुखी ठेवल आपलं तो बाळ. गणपतीला वाहू गुलाल, सुखी ठेवल तो आपलं बाळ. येताना गणरायाची मूर्ती आणा न विसरू नका बर. येताना गणरायाची मूर्ती आणा न विसरू नका बर. धनी तुम्ही वारीला जाताय खरं, गणपतीची मूर्ती आणा बर. येताना गणरायाची मूर्ती आणा न विसरू नका बर. गणपतीला वाहू दुर्वाची जुडी, सुखी ठेवल आपली तो जन्माची जोडी. गणपतीला वाहू दुर्वाची जुडी, सुखी ठेवल आपली तो जन्माची जोडी. येताना गणरायाची मूर्ती आणा विसरू नका बर.
येताना गणरायाची मूर्ती आणा न विसरू नका बर. धनी तुम्ही वारीला जाताय खरं, गणपतीची मूर्ती आणा बर. येताना गणरायाची मूर्ती आणा न विसरू नका बर. येताना गणरायाची मूर्ती आणा न विसरू नका बर. गणपतीच्या आवडीचे करू मोदक, गणपतीच्या आवडीचे करू मोदक, करेल तो आपल्या संसाराचं रक्षण, करेल तो आपल्या संसाराचं रक्षण. हो येताना गणरायाची मूर्ती आणा न विसरू नका बर. अहो येताना गणरायाची मूर्ती आणा न विसरू नका बर. धनी तुम्ही वारीला जाताय खरं, गणपतीची मूर्ती आणा बर. धनी तुम्ही वारीला जाताय खरं, गणपतीची मूर्ती आणा बर. येताना गणरायाची मूर्ती आणा न विसरू नका बर. येताना गणरायाची मूर्ती आणा न विसरू नका बर.